नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय आपण असे घडलो, parisar abhyas भाग 2, त्यामधील प्रकरण चौथे उत्क्रांती. आज आपल्याला उत्क्रांती या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्न समजून घ्यायचा आहे आणि उत्क्रांती हे प्रकरण अभ्यासायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. त्यामध्ये अ आहे, उत्क्रांतीची संकल्पना पहिल्यांदा रिकामी जागा या शास्त्रज्ञाने मांडली. पर्याय Charles Darwin, Willard Libby, Louis Leakey. उत्तर पर्याय क्रमांक 1, चार्ल्स डार्विन. उत्क्रांतीची संकल्पना पहिल्यांदा चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने मांडली. त्यानंतर आ आहे, पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वाधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे रिकामी जागा प्राणी होय. पर्याय 1 जलचर, 2 उभयचर आणि 3 सस्तन. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सस्तन. पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वाधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे सस्तन प्राणी होय. अशा प्रकारे प्रश्न पहिला या ठिकाणी आपण पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? उत्तर, पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना उभयचर प्राणी असे म्हणतात. दुसरा प्रश्न आहे आ, आदिमानवाची प्रजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली? उत्तर, आदिमानवाची प्रजाती प्रथम आफ्रिका खंडात अस्तित्वात आली. अशा प्रकारे प्रश्न दुसरा आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, पुढील विधानांची कारणे लिहा. त्यामध्ये अ आहे, डायनोसॉरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या, काय कारण आहे? तर उत्तर, बदलत्या पर्यावरणाशी जुळवून न घेता आल्यामुळे किंवा अचानकपणे आलेल्या मोठ्या नैसर्गिक संकटामुळे किंवा पर्यावरणात आकस्मिक बदल झाल्यामुळे डायनासॉरच्या प्रजाती नष्ट झाल्या आहेत.
दुसरा प्रश्न आहे आ, मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते. काय कारण आहे, असे का होते? तर उत्तर, एखाद्या विशिष्ट प्राणीजातीमधील प्राण्यांच्या मूळ शरीररचनेत पर्यावरणाशी जुळवून घेण्याच्या प्रयत्नात काही अंतर्गत बदल घडून येतात. कालांतराने हे बदल त्या प्राणीजातीचे अनुवंशिक बदल धारण करतात. म्हणून मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते. अशा प्रकारे प्रश्न तिसरा आपण या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, दिलेल्या संकल्पना चित्रातील रिकाम्या जागा भरा. प्राण्यांची उत्क्रांती याविषयी एक संकल्पना चित्र दिलं आहे. ज्या ठिकाणी रिकाम्या जागा आहेत त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. तर सजीव लिहून दिला आहे, एका बाजूला पृष्ठवंशीय लिहून दिला आहे, एका बाजूला रिकामा बॉक्स दिला आहे, त्यामध्ये लिहायचं आहे आपल्याला अपृष्ठवंशीय. पाठीचा कणा नसलेले सजीव, त्यावर अपृष्ठवंशीय असं लिहायचं आहे. यानंतर पृष्ठवंशीय याखाली एक रिकामी चौकट आहे, त्यामध्ये लिहायचं आहे आपल्याला पाठीचा कणा असलेले सजीव. आता अपृष्ठवंशीय याखाली कृमी आणि डास लिहून दिला आहे. अजून कोणते सजीव येतात तर त्यामध्ये एका बॉक्समध्ये आपण गोगलगाय लिहूया, एका याच्यामध्ये गांडूळ लिहूयात. आणि पृष्ठवंशीयमध्ये जलचर आणि सरपटणारे प्राणी किंवा सजीव लिहून दिला आहे. तर पृष्ठवंशीयमध्ये अजून उभयचर आणि सस्तन प्राणी येतात. अशा प्रकारे प्राण्यांची उत्क्रांती किंवा प्राण्यांच्या उत्क्रांतीमध्ये कोणकोणते सजीव कशाप्रमाणे उदयास आले आहेत हे संकल्पनाचित्र आपण या ठिकाणी पूर्ण केले आहे. आणि प्रश्न चौथा पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे कृती. कृतीमध्ये दिला आहे आपल्याला डायनोसॉरची प्रतिकृती तयार करा. आता हा प्राणी आहे किंवा डायनोसॉर ही जी प्रजाती आहे ती नष्ट झालेली आहे, तरी आपल्याला गुगलवर, यूट्यूबवर त्यांचे फोटो पाहायला मिळतात. तर त्याची प्रतिकृती आपण या ठिकाणी तयार करून दाखवली आहे. तुम्हीसुद्धा अशी प्रतिकृती वहीमध्ये तयार करायची आहे किंवा एखादं काही साहित्य वापरून त्या साहित्यापासून सुद्धा प्रतिकृती तयार करू शकता. यानंतर आहे उपक्रम. उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, अपृष्ठवंशीय सजीव आणि पृष्ठवंशीय सजीव यांची चित्रे जमवा व ती वही चिटकवून प्राण्यांची वैशिष्ट्ये लिहा. तर अपृष्ठ सजीवामध्ये येतात गोगलगाय, उडणारी माशी, गांडूळ, फुलपाखरू आणि पृष्ठवंशीय सजीवामध्ये येतात मासा, कासव, पक्षी. तर या अपृष्ठवंशीय आणि पृष्ठवंशीय या प्राण्यांची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे.
अपृष्ठवंशीय सजीवांची वैशिष्ट्ये बघा. पाठीचा कणा नसतो, बाह्य सांगाडा असू शकतो. उदाहरण कीटक, कोळी, गोगलगाय, गांडूळ इत्यादी. साधे शरीररचना, शरीररचना ही साधी असते, जशी की अमिबा, गांडूळ यासारखी. त्यानंतर पृष्ठवंशीय सजीवांची वैशिष्ट्ये बघा. पाठीचा कणा असतो, अंतर्गत सांगाडा असतो. उदाहरण मासे, उभयचर, सरपटणारे प्राणी, पक्षी, सस्तन प्राणी. अधिक जटिल शरीररचना, त्यांची शरीररचना ही जटिल असते. उदाहरण मासा, हरिण, बेडूक. तसेच बंद रक्ताभिसरण संस्था, जटिल अवयव प्रणाली हे सुद्धा पृष्ठवंशीय सजीवांची महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. अशा प्रकारे उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचं उत्तर लिहिण्याचा आपण थोडक्यात प्रयत्न केला आहे. त्यानंतर आहे, हे तुम्हाला माहीत आहे का? काय माहीत आहे ते बघा. इसवी सन 1859मध्ये चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने त्याच्या On the Origin of Species म्हणजेच प्राण्यांच्या प्रजातींचा उगम याविषयी या ग्रंथात उत्क्रांतीची संकल्पना मांडली. डार्विनच्या आधी कार्ल लिनस नावाच्या शास्त्रज्ञाने प्राणीजातींचे शास्त्रीय वर्गीकरण करण्याची पद्धत सुरू केली होती. शरीररचनेचा विचार करता वानरांच्या काही प्रजातींचा आणि मानवाचा काही संबंध असावा असे मत त्याने व्यक्त केले होते. डार्विनने त्याच्या पहिल्या ग्रंथात उत्क्रांतीच्या प्रक्रियेत वानर आणि मानव यांचा नेमका काय संबंध असू शकतो याविषयी निश्चित मत व्यक्त केले नव्हते. इसवी सन 1871मध्ये त्याने त्याचा दुसरा ग्रंथ प्रकाशित केला. त्याचे नाव होते the descent of man, मानवाचे अवतरण. या ग्रंथात मात्र त्याने माणसांना शेपटी नसली तरी त्याच्या पाठीच्या कण्याचे शेवटचे हाड हे शेपटीचा अवशिष्ट भाग आहे या गोष्टीकडे सर्वांचे लक्ष वेधले. माणसाच्या शरीरातील अक्कलदाढेसारख्या आणखी काही अनावश्यक गोष्टी उत्क्रांतीचे निदर्शक असल्याने त्याचे नमूद केले. त्याच्या आधारे आफ्रिकेतल्या जंगलातील गोरिला, चिंपांझी यासारख्या बिनशेपटीच्या वानरांपासून मानव उत्क्रांत झाला असावा या अनुमानाला त्याने मान्यता दिली. त्याच्या या अनुमानाला पुष्टी देणारे पुरावे मात्र अजून मिळाले नव्हते. ते पुरावे मिळण्याची सुरुवात 20व्या शतकात झाली. अशा प्रकारे हे तुम्हाला माहीत आहे का, हे चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञांची माहिती आपण लिहिली आहे. त्यांचा जन्म हा 1809मध्ये आणि मृत्यू हा 1882मध्ये झालेला आहे. अशा प्रकारे वर्ग पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 2 प्रकरण चौथे उत्क्रांती या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, कृती, उपक्रम आपण सविस्तर अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच.